रायगड लोकसभा खासदार सुनील तटकरे यांच्या मतदारसंघातील चोपडे उणेगाव ग्रामपंचायतीवर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं जोरदार जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि महाराष्ट्र राज्य सरचिटणीस माननीय सुरेशजी मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. या आंदोलनात दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष माननीय मनोज हाटे यांनी ग्रामपंचायतीच्या विविध कामांमधील भ्रष्टाचार जनतेसमोर उघड करत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. त्यांनी सांगितले की स्मशानभूमी, शाळा, आरोग्य केंद्र, रस्ते, चौथरे, दिव्यांग लाभार्थी आरक्षण, साहित्य खरेदी, लाईट दुरुस्ती आणि सफाई कर्मचारी नोंदी यांसारख्या विविध कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. गेल्या तीन वर्षांपासून संबंधित शासकीय कार्यालयांना सतत पत्रव्यवहार करूनही कोणतीही कारवाई न झाल्यानं अखेर आंदोलक रस्त्यावर उतरले. यावेळी नायब तहसीलदारांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. आवश्यक ती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिले. तत्पूर्वी आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलं असलं तरी कारवाई न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रदेश सदस्य प्रदीप गौतम साळवे यांनी दिलाय.
वंचित वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन माथाडीची ठाम भूमिका आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान. वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. अरे तुझ्या दादासाहेब, आप संघर्ष करो. वंचित बहुजन माथाडीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. उणेगाव ग्रामपंचायत विकास विकास कामातील भ्रष्टाचाराचा, उणेगाव ग्रामपंचायतील विकास कामातील भ्रष्टाचाराचा. अरे या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? प्रशासन हमसे डरती है, प्रशासन हमसे डरती है, प्रशासन हमसे डरती है. आगे बढ़ो, आगे बढ़ो. वंचित बहुजन माथाडी कामगार संघाचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
प्रतिनिधी पंकज सरोदे.